हर्षदा शेजवळ मालेगाव तालुका संपादकपदी नियुक्त, पालकमंत्री आणि प्रकाश आंबेडकर यांचा सत्कार. महाराष्ट्र वार्ता चॅनलच्या संपादकपदी हर्षदा शेजवळ यांची निवड, वंदनाताईने शुभेच्छा दिल्या. हर्षदा आनंद शेजवळ यांची महाराष्ट्र वार्ता न्यूज चॅनलच्या मालेगाव तालुका संपादकपदी निवड. हर्षदा आनंद शेजवळ यांची महाराष्ट्र वार्ता न्यूज चॅनलच्या मालेगाव तालुका संपादकपदी निवड झाली. या निमित्ताने श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांनी हर्षदा यांचा सत्कार व सन्मान केला. मुख्य संपादक वंदनाताई संसारे यांनी हर्षदा शेजवळ यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. हर्षदा यांचे नवीन पदभार घेतल्यानंतरचे पाऊल या क्षेत्रात नवीन ऊर्जा आणि उत्साह आणेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. वृत्तसंकलन विभाग, महाराष्ट्र वार्ता ट्वेंटी फोर न्यूज.